नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक गोष्ट, दारिद्र्य नष्ट होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठणे, स्नान करणे आणि घर स्वच्छ करणे शुभ मानले जाते. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करा, अन्यथा स्नानाच्या पाण्यात गंगाजल टाका. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. सूर्य चालिसा आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. त्यानंतर गरिबांना दान करा, ज्यामध्ये तीळ, गूळ, ब्लँकेट, तूप आणि धान्य इत्यादी दान धर्माचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी दान केल्याने भगवान सूर्यदेव आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. जर तुम्ही हे दान केले तर तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशांची कमतरता भासणार नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला गाईला एक खास गोष्ट खायला द्यावी लागते. ती गोष्ट आहे गूळ आणि पोळी. या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर कोणालाही न सांगता तुम्ही गाईला ताजी गूळ आणि पोळी किंवा भाकरी खायला द्यावी. असे मानले जाते की गाय म्हणजे तेहतीस कोटी देवी देवतांचे निवासस्थान मानले जाणारे ठिकाण आहे. असे म्हटले जाते की जर गायीने या दिवशी तुमच्या हातून ही वस्तू स्वीकारली तर तुमच्या सर्व समस्या संपतात. गाईला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आणि सूर्यदेव यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. या उपायानंतर तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडू लागतो. जर तुमच्या कुंडलीत राहू केतूचा दोष असेल तर तो देखील दूर होतो. या दिवशी दान करण्याचे महत्त्व केवळ आर्थिक समृद्धीपुरते मर्यादित नाही, त्यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा भरते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे? तांब्याच्या भांड्यांचे दान केल्याने सन्मान आणि सरकारी लाभ मिळतो. तुपाचे दान केल्याने आरोग्य सुधारते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. काळे तीळ आणि गूळ दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारते. खिचडी दान केल्याने घरात सुख आणि शांती नांदते. ब्लँकेट आणि मीठ दान केल्याने शनिदोष शांत होतो आणि जीवनातील त्रास दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी केलेले उपाय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि काळे तीळ तांब्याच्या भांड्यात भरा आणि ते गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मणाला दान करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.